अरे बावडे. हॅलो, आपले DD दर्पण.
येणार आहे बहुतेक, सिग्नल.
हम्म.
काय हो?
आज आपल्या सोलापूर शहराला जोडणारा मंगळवेढा ते सोलापूर असा महामार्गातील मरीआई चौक भैय्या चौक दरम्यान असणारा तो रेल्वे ब्रिज आहे. तिथून आत्तापर्यंत लाखो करोडो लोकांनी ये जा केलेली आहे आणि हा ब्रिज ब्रिटिशकालीन असून 1922 साली बांधलेला असताना 100 वर्षानंतर आज 103 वर्ष झाले. 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर हा ब्रिज स्वतःहून गव्हर्नमेंट सरकारला पाडावा लागतो आणि त्याचं नूतनीकरण करावं लागतं दुसरं नवीन ब्रिज उभा उभा करण्याकरता. पण आजकाल जे जे सरकार ब्रिज बांधतं, किंबहुना आपल्या मुंबईचं म्हणजे बघितलं ते कोकणपट्ट्यामध्ये ते शिवाजी महाराज पुतळा वगैरे, तर ते 7-8 महिन्यामध्येच कोसळला. त्यामुळं खरं खरंच ब्रिटिशांनी जे आपल्या इथं 150 वर्ष राज्य केलं, पण आपल्या देशाला एक वळण लावून गेले की आपल्या देशाला देशात दाखवून गेलं असं म्हणणं तर ते वावं ठरणार नाही. म्हणून आज खरंच हे 100 वर्षाचं ब्रिज, त्यात आमचा जवळजवळ 50 वर्षाचा अनुभव आहे इथून ये जा करण्याचा. ह्या आमच्या आम्ही मिल कामगारांची मुलं असल्यामुळं काय इथला आमचा मोठा अनुभव आहे. आज आम्ही ह्या येण्या जाण्याला एक वर्षभर आम्ही मुकणार आहोत. हे आम्हाला परत ब्रिज कामं कधीच बघायला मिळणार नाही. त्यामुळे आम्ही शेवटची आठवण, आत्तापर्यंत आमचा इथनं गेलेला वेळ, आम्ही इथनं गेलेलं, आम्ही येणं जाणं हे आमच्या कायमस्वरूपी आठवणीत राहावं म्हणून आम्ही आज हा इथं येऊन आमची भावना व्यक्त करत आहे.
आज ह्या ठिकाणी मरीआई चौक ते भैय्या चौक हे जे 1922चा ब्रिज पाडण्याचा जे वेग आलेला आहे, पण ब्रिटिश काळामध्ये त्यांच्याकडं भारत देशाची कुठं त्यांनी काय काय बांधलेल्या जे पुरातन खात्याला त्यांनी पत्र पाठवून ते सेंट्रल गव्हर्मेंटला पाठवलेलं आहे. सेंट्रल गव्हर्मेंटला पाठवून सेंट्रल गव्हर्मेंटनं ह्या भागात जे मंगळवेढा सोलापूर इष्टी जायचं होते ते 2 वर्षे झालं त्यांनी बंद केले आहे. का तर इथं हानीमारी होणे किंवा अपघात होऊ नये, त्यांनी ब्रिटिशांनी त्यांचं काम त्यांनी केले. तरी पुरातन खात्यानं सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवल्यामुळं सेंट्रल गव्हर्नमेंट महाराष्ट्र शासनाला पाठवलं पत्र. महाराष्ट्र शासनानं पत्र ह्याला इष्टी महामंडळाला पाठवून त्यांची इष्ट्या बंद केलेल्या आहे. परंतु आता ही आज रात्री 12 वाजता संध्याकाळपासून ही रोड बंद होणार आहे.
तुमचा अनुभव काय? आता तुमचे गेले 60-70 वर्ष तुमचं वय आहे.
माझं ह्या 40 वर्षे ह्या भागात मी ह्या फुलावनं लहानाचा मोठा झालो आणि आम्ही ह्या रेल्वे ग्राउंडवर बॅटबॉल खेळायला जात होतो, पुन्हा आणि स्टेशनला जात होतो किंवा नवीपेठला जात होतो.
इथलं
ह्या ब्रिजवर अनेक प्रकारचे आम्हाला आनंद वाटलेला आहे. असाच मोहराजी येणारा कंत्राटदार भारत देशामध्ये येणारा अशा पद्धतीनं ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं चांगला पूल व्हावा एवढीच आमची अपेक्षा आहे. म्हणून एवढंच बोलून माझं बजरंग वासुदेव गुले एवढं बोलतो आहे.
आज या ठिकाणी ब्रिटिशकालीन पूल जो आहे, मरीआई चौक ते भैय्या चौकला जाणारा हा सगळ्यात जुना पूल आहे. ह्यामागे चार पिढ्या ह्या पुलावरनं गेलेल्या आहेत. हा भाग हा कामगारांचा भाग होता. जुनी मिल, लक्ष्मी विष्णू मिल, जाम मिल, ह्या सगळं सोलापूर ह्या पुलाला ओळखण्याचा दृष्टिकोन ब्रिटिशकालीन पूल असल्यामुळे त्याचा अजूनसुद्धा ह्या टिकाऊ जे आहे पूल, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने आत्तापर्यंत टिकलेला आहे. पण आता आपण सध्या जे पूल बांधत आहे ते फक्त वर्षातून दोन वेळा नीट करावं लागतात. एखादा कुठला तर महापूर आला की लगेच ढासळते ते पूल. पण या ब्रिटिश काळाने, ब्रिटिश सरकारने आपल्या सोलापूरमध्ये जे जुन्या वास्तू आहेत ते बघा, अत्यंत चांगल्या पद्धतीचे आहेत. पण आज भारत सरकारनं ज्या गोष्टी निर्माण केलेत त्या गोष्टीला आज या ठिकाणी ब्रिटिश काळाने जोड नाही. आज त्यांच्यामध्ये सगळा इतिहास त्यांच्यापाशी आहे. त्यांनी इतिहासाची जी पुनरावृत्ती करत आहेत ते आज त्या ठिकाणी त्यांनी या रेल्वे प्रशासनाला सांगितलं की हा 103 वर्ष झालेले आहे.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD Darpan न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.